की पटापटा एवढ्या उशिरा मळ्यात येते ती होय.
अहो हे असं का टाकले वाळून जायला?
टाकलंय म्हणजे इथं काम बिम करू का नको का? इथं तुम्हीच फोन केला की न्यायला या आम्हाला मळ्यात, तुम्ही काय करताय ते आम्हाला बघायचंय म्हणून. हा
हा म्हणून आता सहाला असता. अहो, किती वाजलं बघा.
चोराच्या मनात चालणं माझं काम चालू होतं कापायला, मका काढत होती जनावरासाठी मी.
हम्म
अ काय करताय काय करताय काय करताय, या लवकर मला न्यायला मळ्यात यायचंय.
गवत.
होय
हा बघा काय करतोय काम.
काढायचं राहिले का अजून बघ, एवढीच काढून दमला होय.
दामला नाही, तुझा फोन आला की मला टिव टिवी गत.
मी ठेवते की, तुम्हीच ठेवते व.
हा
टीव्ही बोलता काय?
टिटवी म्हणला होय मला.
हा नाही
टिटवी म्हणजे काय असतं माहिती का? ती अशी काट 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 सत्य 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 करते ती असते टिटवी. मी टिटवी आहे, तुम्हीच टिटवी.
आजच मम्मी, तू सत्य बोलतीस सगळी.
हो ना ग, हे खोटं बोलतात.
काम चालू आहे, फोन करते ते जणू का मी कोण शेजारणीला घेऊन आले होती मळ्यात.
आला बी असतील.
तुला गवतात लय.
मग काय तर कणस कणस सगळी वट वट तिला देऊन टाकली असती ना. हे कवळे कवळे ठेवलेत ना काय तर. अंगात पण नाही.
काय कळी कळी. चल बरं आज तुला दाखवतो, चल काय काय केलंय ते.
काय नाही, मी आत येत, तुम्ही जावा
चल की.
आता घरी.
जावा तिकडं, मी नसते येत.
मग कशाला मला याचा फोन करून बोलवून घेतलं, मला मळ्यात यायचं चक्कर मारायला.
घेतलं म्हणजे बघावं जरा वाईट करावं की नवऱ्यानं काय काय कारभारपणा करून ठेवला या.
बैला काय दिवा लावलाय मग,
हम्म बघितलं एवढी मोठी झाडासारखी मक्का त्या बाईला फुकटमध्ये तिच्या जनावराला दिली असेल आणि तिला खायला बी दिली असेल.
तिला कशाला देतोय मी? ती दूध दूध देते की का आपल्याला कधी मध्ये.
काय तुमच्या अंगात वाईस पाणी आहे. दूध तुम्हाला देत असेल, मला नाही बाई दिलं.
हम्म. <laughs>
आम्ही नाही फुकटचं काय खात.
मला म्हणते ना भाऊजी दूध न्या, गुड्डा हे खायला आमची तुमची.
हम्म असल्या गॉड राहणार तिला आणाय काय वाटत नाही तुम्हाला फुकटात न्यायला?
मी कशाला आणतोय मारायला इकडं?
ग बसा.
नाही तीच तो काय कमी आहे वय मला तिला घेऊन यायला.
हम्म नाही तेच काय नाही, हाय तेच नाही तेच म्हणायचं नसते, हाय तेच म्हणायचं.
हम्म.
बया
कापू लाग थोडं मला आता, चल.
मी नाही बाय काढून लागू.
न
मी रील बनवाय आली, रील बनवाय आली मी.
लवकर बया.
<laughs> No, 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 no.
कसा रील बनवतात? Photo काढा माझा, की रानात आली म्हणून.
रिलाच बनव
अहो मी रानात आली म्हणून माझा फोटो काढा.
तर मैत्रिणीला दाखवायला मी नवऱ्यासंग कामा रानात जाते, मला किती रानात काम करून घेतोय असं तसं सांगत बसशील, सगळ्यांनी स्टेटसला टाकशील.
अहो मी आली ती बघा, तुम्ही येत बी नाही.
हां सगळ्यांनी सांगशील स्टेटसला टाकून माझा नवरा मला रानात नेतोय म्हणून, म्हणजे माझी सगळ्यांनी चंपी करू दी बेन पाण्याची.
चंपी अशी पाक तुम्हाला सांगा की मावी करतो तशीच केली पाहिजे.
हां मी नसतो काढत फुटून भेटू तुझा, बस तशीच.
मग काय नाही काढत तर बसा, राहू दे आमचा फोटो काढायचा.
काढते दे.
बरं ग बाबा, किती गो बाय माझं मुला गुण गुणाचं ग बाय माझं मुल, ती माझा फोटो काढ.
राहायला तू पार्ट्या कशा बदलती का सारखं?
मग काढ फोटो.
थांबा एक सेकंड, थांब एक सेकंड. वा
गोरा काढ, काळा काढची बिची.
ए तुला काकी कोंडू शंभर रुपये घेऊन देतो शेजारच्या, नको काढू.
नको शंभर आम्हाला, शंभर बी नको, दोनशे तुम्हालाच घ्या.
मला पाचशे दे ना असला तर काढ.
हा बरं देतो पाचशे, नको काढू, नको काढू की गुड्डे, नको काढू.
काढ ग, गॉड गॉड काढ बाया, हा असं कर.
हम्म. शेवटी तू आईचंच ऐकणार बस, तशीच आता नाही देतो.
काय आईचंच ऐकायचं असते तुमच्या, आणि काय शेजाऱ्यांचं ऐकायचं नसते.
नाही काढत, राहू दे. नाही केला, नाही काढला.
नाही ना काढला? हा मग संध्याकाळी तुला पैसे देतो.
काढला बघा ती दुई हे माझा फोटो बी काढला आणि तुम्हाला नाही बी म्हणली. तुम्ही आता मला ती फोटो दावल पुन्हा डिलीट मारून टाक.
हम्म. हम्म.
असे टेक्निक आलंय मुलांचं.
हम्म.
तुमच्या आणि स्मार्ट वर्क करतात ते, हार्ड वर्क नाही.
हम्म.
कळलं?
चल की एवढं बरं, एवढं मी बांधतो बरं का, घेतलेली वैरण, आणि तू थोडं घे डोक्यावर, मी थोडं डोक्यावर घेऊ.
बाया माझं डोकं, माझ्या डोसक्याची केस पाक जातेली, मी नाही बाई घेत.
एवढ्या एवढ्या जात अशी ती वय.
हो बाया, अशी केस सप्पाई होत्यात आणि तुटत्यात डोसक्यावर घेतले.
काय बाय आहे, काम ना धंदा कामे हारे गोमिडा आली नुसती मला त्रास द्यायला.
हो मग काय, कसलं भारी ग बाया माझं शिर, कसलं शिवार आहे ग बाया, कसलं सुंदर आहे. चला करू आपण दोघं, तुम्ही करा मी बघत बसते.
काय करू, मला नाही कराय वेळ आता, नाही
नाटक करू नका, पटदिर घ्या. वाजले सहा, घरला जाऊन स्वयंपाक करायचंय मला. आवरा भरभर भरभर करा.
मला आता कराय वेळ नाही, तूच घे आणि डोक्यावर चल.
नाही बाई मी घेत नाही, घ्या नाही बसत आहे.
बरं काढ एक दोन फोटो तर मी बांधतो हे. हां बाबू जाऊ मग आपण घरी बरं का जानू.
चालतंय घ्या.
चल.
त्याचं अडकलं
पाचशे रुपये द्या.
अडकलं का? बरं झालं, तसंच पाहिजे.
निघलं.
<laughs>
चालतंय. आवरा.